तर मित्रांनो, आत्ता मी आलो आहे हा डोलारा तलाव भद्रावती. तुम्ही पाहू शकता, हा जो पूल तुम्हाला दिसत आहे हा पूर्ण पुरातन काळाचा पूल आहे, पूर्ण गोट्याने बनलेला आहे आणि फक्त गोटे एकामेकावर ठेवलेले आहे ना, फक्त म्हणजे मधामध्ये तो सिमेंट वगैरे जसं पुराण्या गाडीत चुना वगैरे वापरत होते तसा पण काही नाही, ते फक्त ठेवला ना त्याच्यावर म्हणजे दगडावर दगड ठेवून तो पूल बनवलेला ना, तरीही तो पूल आजवरही टिकत आहे. म्हणजे किती मोठी गोष्ट आहे. जुनी टेक्नॉलॉजी जी आहे ते किती सुंदर आणि किती चांगली होती, टिकाऊ होती. नाही तर आजचे पुलं दोन वर्षामध्ये ढासळून पडतात. <laughs> तर हा म्हणजे इथं मंदिर असावा आधी, त्याचे अवशेष पूर्ण आहेत आपले तुम्हाला दिसत आहेत.
नाही गेलं तरी कोणता फरक पडते, टार्गेट तर झाला आहे ना.
आणि हा तलाव आहे. तर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता आमच्या ड्रायव्हर दादाने सांगितली की हा जो तुम्हाला पूल दाखवला मी त्याच्या आतमध्ये आता इथे पाणी आहे, हा तलाव आहे, तलावामध्ये पाणी आहे. हा जो पूल आहे पुलाच्या आतमध्ये एक मंदिर आहे, म्हणजे तो मंदिर पाण्याच्या आतमध्ये एक मंदिर आहे. म्हणजे किती हे आहे, पाण्याच्या आतमध्ये आधी मंदिर होतं, आता ते गटारामुळं पाणी इथं आजूबाजूने वस्ती वाढली, त्यामुळे ही खाल जागा असून इथं पाणी जमा झाला. पण आतमध्ये इथं मंदिर आहे, म्हणजे किती भारी वाटत आहे ते पाण्याच्या आतमध्ये मंदिर आहे म्हणलं तर, हो ना. तर अशा प्रकारे आहे. हे आहे भद्रावती एरिया, कोणता म्हणला हो? भद्रावती डोलारा, भारी आहे.